प्रश्न आशिष देशमुख.
अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये कोळशाच्या खाणी आहेत. ओपन कास्ट माईनमध्ये कोळसापर्यंत पोहोचण्याकरता दोनशे अडीचशे मीटराचं उत्खनन मातीचं करावं लागतं आणि त्याचं ओव्हरबर्डन मधून क्रश करून सँड मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकते, पण शासनाकडून रॉयल्टीचा अतिशय मोठा भुर्दंड लागत असल्यामुळे ते ओव्हरबर्डन मधून सँड निघत नाही. माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या संदर्भामध्ये रॉयल्टी जर कमी केले तर राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं रेती ही त्या ओव्हरबर्डन मधून उपलब्ध होऊ शकते.
आशिष देशमुख साहेबांनी मांडलेला प्रश्न अध्यक्ष महोदय फार महत्त्वाचा आहे.
आज कसं स्थगन घेणार?
डब्ल्यू सी एलचं जे ओपन कास्ट मायनिंगमधून जी वाळू निघते ती वाळू मोठ्या प्रमाणावर ढिगारे म्हणजे करोडो ब्रास अ, वाळू ही पडलेली आहे. डब्ल्यू सी एलनी मागणी केली आहे की आम्हाला रॉयल्टी कमी करून द्या, आम्ही ही उपलब्ध करून देतो. माननीय आशिष देशमुख साहेब आपल्या वाळू धोरणामध्ये घेतलेला आहे. रॉयल्टी कमी करून ही संपूर्ण डब्ल्यू सी एलची वाळू ही शासकीय बांधकामाला आणि खाजगी मालक मालकांना उपलब्ध करून देण्याची तरतूद आम्ही करतो आहे.
पण आज घेता येणार नाही. आज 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 नको, आज खूप काम आहे, खूप काम आहे आज.